shantabai, हे कोण पाहुणे? मी ओळखलं नाही. अहो, हे रश्मीचे सासरे आहेत.
हा, नमस्कार नमस्कार म्हणलं पाहुणं. नाही नाही नाही, सावकार म्हणतात ते. उगाच सावकार आहे का मी इथं? हा, तुम्ही कसं आहे, टायमाला पैसे दिलं का नाही? मी बोलच तर दिलं का नाही टायमाला पैसे? हा, आणि तुम्ही कसं काय म्हणताय? अजून अजून मागचं याज राहिले तुमचं, याज दिलं नाही अजून ती. हा, आणि मुदल तर लांबच राहिले की हो. हे बघा, मी लय वांगाळ माणूस आहे, हं? तुम्हाला दोन दोन वेळेस माफ केलंय का नाही मी? दोन वेळेस माफ केलंय, तिसऱ्या वेळेस आपल्याकडे माफी नसती, हं? कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जमीन लिहून द्यायची, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तिसऱ्या वेळेस माफ नाही, तुमची जमीन घरदार माझ्या नावावर होणार मग ती. तुम्ही जर पैसे नाही दिलं तर ती मला हातापाया जोडलेलं चालणार नाही आणि काय नाही. ते हातापाया जोडायला आणि ही बायांसारख्या बांगड्या भरल्यात काय तुम्ही? हा, पैसे दिलं का नाही मी लगे एका शब्दावर? मग याजा सकट पैसा मला एवढ्या 2 दिवसात याज सगळं माझं व्याज आणि सगळा पैसा माझा मुदल सकट पाहिजे मला, नाहीतर जमीन आणि घर तुमचं जाणार मग. हा, काय रोडवर येणार तुम्ही? नाही नाही, तुम्ही रोडवर या, कुठं या, मला काय घेणं देणं आहे? हा, पैसे घेताना तुम्ही गोड बोलून घेतलं का नाही पैसे? मग देताना तुम्ही काय हातापाय जोडताय? हा, नाही नाही, नमस्कार म्हणलं पाहुणं. तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? हा, एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? मी लय वगाळ माणूस आहे म्हणलेलं. हा, बार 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 हे करताय. ठेवा फोन, ठेवा. हे यायला तुमच्या सका नादी लागायचं नाही. हा, आणि 2 दिवसात मी तिथे येतोय बघा. लवकरात लवकर तजवीज करायची पैशाची. सांगितलं ना वगाळ माणूस आहे म्हणून, करून दाखवू सगळ्या गोष्टी तुम्हाला. हा, बोला बोला. शांतावहिनी, तुम्ही इकडं? लका लका लका, लईच रश्मी, बरं आहे का? हा, लईच तुम्ही इकडं सगळं काय काय कसं काय भानगड काय? आणि शांतावहिनी, कोण पाहुणे ही? ओळखलं ना आपण? नमस्कार, मी रश्मीचा सासरा. शालिनी ही माझी पोरगी आहे. संजयसोबत लग्न केलेलं तुमच्या पोरासोबत. मी मी तिचा वडील आहे. अच्छा अच्छा, तुमची पोरगी शालिनी. वा वा वा, मस्त आहे मग. हं? आमच्या पोराचं कल्याणच केलं म्हणायचं. उठा इथून, उठा. शांत वहिनी, तुम्ही ह्यांना कशाला माझ्या आमच्या घरात घेऊन आलात? हा, आणि काय बोलायचं काय तुम्हाला महत्वाचं? हा, ओ उठा उठा. कुणाला विचारून आलात तुम्ही घरात? उठा इथलं.
अहो नाही नाही सावकार साहेब, बघा काय म्हणते ते तर बघा. हा, असं कसं बोलताय तुम्ही? आलेल्या पाहुण्याला उठा आणि जावा आणि असं म्हणताय तुम्ही.
पाहुणे? कोणाचे पाहुणे? हा, कोणाचे पाहुणे? मी ह्यांना पाहुणे मानत नाही, कळलं का? माझ्या पोराचं वाटोळ केलं, ही असली माणसं माझ्या घरात यांचं बसायची लायकी तरी आहे का? हा, आणि अक्षरशः मला सांगा शांत वहिनी, तुमचं जे पोरग आहे का नाही, तुमच्या पोराने लग्न झालेली बाय घरात आणली लग्न करून, चालेल का तुम्हाला? हं? सांगा ना, चालेल ना? चालेल का सांगा तुम्ही पहिलं. होय म्हणा की नाही म्हणा, पहिलं खरं सांगा. नाही नाही, बरोबर बोलताय तुम्ही संजयचे बाबा, बरोबर बोलताय तुम्ही. ही लग्न मला तर कुठं मान्य होतं? मला मान्य नव्हतं ना हो, बिलकुल मान्य नव्हतं. जसं तुम्हाला मान्य नाही ना, मला सुद्धा मान्य नाही. आणि संजय तुमचा लाखात एक पोरग आहे बघा. आणि माझी पोरीसोबत लग्न केलं ही मी मी म्हणतो ना की चुकीचंच केलं, हे चुकीचं केलं. आणि मी ह्यातमध्ये ना पूर्णपणे तुमच्यासारखा विरोधी आहे. पण काय झालंय जरा थोडंसं काय प्रॉब्लेम झालाय जरा.
अच्छा, तुम्ही विरोधात आहे, मग कसला प्रॉब्लेम आहे? हा, आणि ती प्रॉब्लेम मी तुमचा सॉल्व्ह करायचा का? काय बोलताय तुम्ही? तुमच्या पुरीला ना तुम्ही घेऊन जावा कायमचं आणि माझ्या पोराची सुटका करा, कळलं का? माझ्या पोराचं असं श्रीमंताचं पोरग बघून सनी हा तुम्ही अशी लोक आमच्या गळ्यात पडता. पैशासाठी तुम्ही काही कुठल्या थराला जाता का? हा, लग्न झालेली मुलगी माझ्या पोराच्या गळ्यात बांधली या. अहो लाजा बाळगा जरा लाजा. हे बघा सावकार साहेब, जे काय झालंय ते सगळं विसरून जावा. आणि मला असं वाटतंय मी ह्यासाठी चालू आहे की माझ्या मुलीचं आणि तुमच्या मुलाचं आपण थाटामाटात लग्न लावून देऊ. त्यासाठी सांगा बरं मी काय करू तुमच्यासाठी? हा, हात जोडतो तुम्हाला, तुमच्या पाया पडतो. पण सावकार साहेब, शेवटी ते एकुलती एक तुमचा मुलगा या. हा, आणि मला माहिती आहे तुमच्या त्या मुलावर किती प्रेम असेल म्हणून सनी सांगायची काय गरज नाही आहे. इक्वल तर एक मुलगा आहे म्हणल्यानंतर बघा ना, तो पण सावकाराचा मुलगा. हे बघा सावकार साहेब, झालं गेलं सगळं गंगेला मिळालं. आजकालची पोरं काय ऐकतात का सांगा बरं? हं? पण आता शेवटी बघा, लग्न केलंय म्हणल्यानंतर हे काय चुकणार आहे का? आणि जगाला तर हे सगळं माहीत झालंच आहे ना हो. हा, <laughs> अहो पाहुणं, हा हे बघा, तुम्हाला ह्या घरात बसून दिलंय ना, ही मोठीपणा समजा. काय आता तुमच्यासारखी लोक चांगली ओळखू नये आम्ही. अहो सावकाराचा धंदा करतो मी, उगाच सावकार झालो नाहीये. पैशासाठी तुम्ही अक्षरशः काय काय करसाल ना. आणि सावकारच्या पोराला कसं फसवलंय, तुम्हाला काय वाटलं? तुम्ही विरोधात आहे ह्या लग्नात? अहो तुम्ही जर विरोधात असता तर इथं हातपाय जोडलं नसतं तुमच्या पोरीसाठी आणि थाटामाटात लग्न करा म्हणलं नसतं. अहो मला सांगा, एवढं नाव घालवलं आमचं तुमच्या पोरीने, पुष्कळ आहे की. हा, अजून किती नाव घालवायचे? थाटामाटात नाव घालून सनी तुम्हाला अजून हे करायचंय का? हा, तमाशा करायचा का आमच्या आयुष्याचा? जेवढा झाला ना तुमच्या पोरीने जेवढा केला ना तमाशा माझ्या पोराच्या आयुष्याचा, आमच्या इज्जतीचा, तेवढा बाद झाला. शांता वहिनी, मला असं वाटतंय तुम्ही निघा. ना तर कसं आहे, ही जे काय तुमचा युवाय आहे का नाही, लय अपमान होईल बरं का. उगं तुमचं नातेवाईक इथं आहे, पाहुणे आहेत तुमचे म्हणून मी गं बसतोय, आता दुसरा कोणी असतं का नाही? लय आपण लय डेंजर माणूस आहे. हो नाही नाही सावकार साहेब, काय बोलताय राहू? हा नाही नाही, तुम्ही तुमच्या पोराला घराबाहेर राहताय म्हणून सनी तुम्हाला माहिती आहे का उद्या तुमच्या पोराचं काय झालं कमी जास्त तुम्हाला वाईट वाटणार का नाही? हा, हो कवर घेणार आहे असा राग करून सनी तुम्ही. आवरा जरा तर आवरा जरा. हा घ्या सगळं जावा इसरून सनी थाटामाटात लग्न लावा. आता तसं पण तुम्ही म्हणता की काय लोकांची चिंता करायची, आपल्याला जे करायचं ते करायचं. अहो मग काय आहे, तुमचं पोरगं आहे ना, आहे ना त्या पोरीमध्ये खुश, मग कशाला तुम्ही लोकांचा विचार करताय? हा काय शांताराम, अहो मला माहित आहे तुमचं गुण, गावामध्ये मी पण तुमची लय चर्चा ऐकली. कुणाला शिकवताय तुम्ही? हा, अहो कसं आहे, स्वार्थी लोक लगेच कळतात मला, त्यांचं काय ना काय काम असते सगळं माहीत आहे. तोंडावर सावकारीचं चांगलं बोलणार आणि पाठीमागं काय बोलणार मला ना चांगलं माहीत आहे तुमचे सगळं. हां, आणि एक काम करा ना, मला काय म्हणायचं शांतवहिनी शांताराम, माझ्या का नाही माझ्या ओळखीने एक मुलगी बघा, तिचं लग्न झालेलंच आहे, नवऱ्याने सोडून दिलेलं आहे तिला. तुमच्या पोराला करायची का मग? हं? बघा मान्य करत असेल तर. चांगली पोरगी दिसायला चांगली बघा, स्वभावाने चांगली आहे, आपल्या रश्मीसारखी दिसायला, पण कसं आहे नवऱ्याने सोडून दिलेली आहे तिला. हं? बघा मग विचारून तुमच्या पोराला. पोराला काय विचारायचंय, तुमची सहमत असेल तर. हं?
अहो सावकार, काय बोलताय तुम्ही? हा,
<laughs> शांत वहिनी, आला का नाही राग? हा, नाही लग्न झालेल्या पोरीसोबत लग्न करायचं तुमच्या पोरास म्हणलं आला का नाही राग? अहो, आमचा पण विचार करा ना जरा. हा, एकुलती एक पोरग, सावकाराचं पोरग आणि लग्न झालेल्या बाईसोबत त्यांनी लग्न केलंय आणि मी त्याला घराबाहेर काढलंय. माझ्या पोराला एवढा लाडात वाढून सनी त्याला घराबाहेर काढलंय का तर त्या पोरीसोबत लग्न केलं म्हणून. आणि तुम्ही इथं हात जोडताय मला की थाटामाटात लग्न करू म्हणून सनी. हं? नाही, तुम्हाला लाजा कशा नाही येते? मी काय म्हणतो माहिती आहे का? ओ कोण तुम्ही जे आहे ना, कोण काय ना पोरीचं तुमच्या ती त्या बाईचं माझ्या संजय सोबत जे लग्न केलंय ना तुम्ही, ते बाप आहे ना तुम्ही. हा, अहो तुमच्या तोंडाला काळं फासलंय काळं त्या पोरीनी. तुम्हाला अक्कल पाहिजे, तुम्ही थाटामाटात लग्न करायला. तुमच्यासारख्या लोकांना काही इज्जतच नाही असं वाटतंय मला, म्हणून तर हातपाय जोडायला आलं तिथं. निघायचं बघा. हं? काय आहे, तुमच्यासारखे रिकाम टेकडी आहेत ना माणसं, त्यांना काही लाजा नसतात. पण आम्ही लय कामात माणसं असतो, कामाची माणसं आहे ना आम्ही. हं? तुमच्यासारखे रिकाम टेकड्याला काय कामं नसते ती.
हे बघा संजयचे बाबा, झालं गेलं इसरून जावा. हा.
संजयची आई, तुला नवऱ्या आतापर्यंत वळखायचा आला नाही का? नवऱ्याचा स्वभाव कसा आहे, किती रागीट आहे आणि तू काय करू शकतो आणि कुठल्या थराला जाऊ शकतो म्हणून. हा, माझ्या आधी ह्या माणसांना सांगायचं होतं ना का उग तुला काय कळत नाही. आणि ही चहा पाणी कशाला करायचं? साखर लय वतू आली काय? हा, ज्या माणसाने आपली इज्जत घालवली, आपलं पोराला घेऊन गेली इथून, त्यांच्यासाठी चहा पाणी करते. हा, नाही नाही, तुला काय म्हणाय माहिती आहे का? तुला अजून नवऱ्याचं इतकं माहीतच नाही. लय वाईट आहे, तुला माहीत आहे ना? सांग ह्यांना. हा, मला फोन येते जरा अर्जंट चाललोय मी, आणि लवकर जायला सांग ह्यांना. येतोय वापस मी एका तासामध्ये. दिसली नाही पाहिजे ती मला. हां, नाहीतर काय आहे, माहीतच आहे तुला. सांग जरा समजून तुझा नवरा काय आहे म्हणून. इन बाय you I, चला निघू मग, काय इथं थांबण्यात अर्थ नाही. हा, रश्मी चल घे सुरमेशाला.
येऊ आई, तुम्ही काय काळजी करू नका. नका काळजी करू, सांगू आपण जरा परत समजून सांगू. पण मला काय म्हणायचंय, अहो शालाने आणि संजयने लग्न केलं पण थाटामाटात लग्न करायची काय गरज आहे? हा, तुम्हाला तर तिथंच म्हणलं होतं की तुम्ही असं म्हणताय कशामुळे असं आहे? हा, नाही ऐकणार सावकार.
अहो इन बाय, सांगितलं ना तुम्हाला, ते शालने शालने शाईने ही असा सगळा गोंधळ केलाय. हा, आता आमच्या सुनाला न्यायला आलो होतो रश्मीला, पण ह्यांचं हे का असं या काय सांगायचं तुम्हाला? जाऊ द्या. येऊ आई, इन बाय, चला रश्मी घे सुरमेशाला. बघू आपण काय असेल ते. हं? चला.
हे बघा, मी एक बोलते तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं का थाटामाटात लग्न करावा? तर मला सुद्धा असं वाटतं माझ्या पोराचं थाटामाटात लग्न व्हायला हवा हे असं वाटत होतं बघा. पण आता काय आहे, सावकाराच्या पुढे कोणी काय बोलणार. पण तुमची तयारी असेल तर मी सांगते त्यांना समजून सनी, संजयच्या बाबांना मी. हां, तुम्ही काय चिंता करू नका, तुम्ही लग्नाची तयारी करा. हां, लग्नाची करा तयारी. अहो संजयची आई काय बोलताय, कसं लग्न करायचं थाटामाटात? नाही आता ह्यांचं कसं म्हणणं होतं आमच्या येवायचं की सगळ्यांनी गुढी गुलाबाने आपलं सगळं झालेलं सगळं इसरून जाऊन थाटामाटात लग्न करावं असं होतं त्यांचं. पण आता सावकार असं बोलून गेल्यावर कसं काय करायचं सांगा बरं? हां.
हे बघा shantabai, तुम्हाला पण माहिती आहे मी पण सावकारी नाही हं? सावकाराचीच बायको आहे मी. तुम्हाला काय वाटलं माझ्या नवऱ्याकडे पैसे, माझ्याकडे पैसे नाही काय माझ्या पोराच्या लग्नासाठी? हाय आहेत माझ्याकडे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं? माझ्याकडे बघा निमा निमा खर्च करू आपण, म्हणते ना निमा निमा खर्च करू. आणि हे बघा शालिनीचे बाबा, तुम्हाला पण मला माहीत आहे तुमची पोरगी पण चांगली आहे, ती सून म्हणून मला पसंत आहे. हाय की चांगली पोरगी पसंत आहे, दिसाय चांगली आहे. हां, माझ्या पोराची काळजी घेते संजयची. काय होल, काय झालं तेव्हा तिचं लग्न झालंय म्हणून सण हं? तिच्या आयुष्याची बरबादी झाली, तिचे काय गुन्हा आहे वे? हां, नका चिंता करू, तुम्ही लग्नाची तयारी करा. आणि सावकाराला कसं लग्नाला बोलवायचं, काय करायचं, पोराला सुनाला माफ करणार का नाही करणार ते बघू पुढच्या पुढं. हं? ते लग्नाला सुद्धा येतील, नका चिंता करू. मला माहीत आहे संजयवर किती जीव आहे ते. हं? हे बघा shantabai, तुम्ही ना आरामात राहा आणि लग्नाची तयारी करा. आणि हे बघा शालिनीचे बाबा, तुम्ही सुद्धा अजिबात चिंता करू नका. अहो पण कसं आहे तुम्ही म्हणताय लग्नाची तयारी करा, आता तुमचा नवरा काय बोलून गेलाय तुम्हाला, ही माणसं घरात दिसलीच नाही पाहिजेत आणि हे, आणि तुम्ही जर एवढं मोठं त्यांच्या विरोधात जाऊन सनी जर सगळं लग्नाचं आणि ह्याचा जर निर्णय घेतला तर तुमच्या नवरा बायकोमध्ये उगाच भांडणं व्हायची. हां, असं नकोय हो. तुम्ही काय करा, लग्नाची तयारी करा, हे असं काय म्हणू नका. तुम्ही सावकाराला सांगा जरा दोन गोष्टी समजून, नवरा बायको तुम्ही जरा थोडंसं बोला, जरा थोडंसं एकामेकाला जरा सांगा समजून. हां, आहे की संजय एकुलतं एकच आहे, केलं लग्न आता करू नाही ते केलं असू दे की. हं? अहो shantabai नका टेन्शन घेऊ, सांगितलं ना मी सांगते सावकाराला, सांग ओळखते मी चांगलं, माझा नवरा आहे ते. हां, आणि लय लेकरावर जीव आहे, संजयवर लय जीव आहे माहिती आहे. आता लेकराला घराबाहेर काढलंय ना माझ्या, तर रात्र रात्र सावकाराला झोप येत नाहीये माहिती आहे का? मी बघते त्यांची किती माया आहे किती नाही आहे ते, बोलतात फक्त ते तसं. हं? आता तुम्ही समजून घ्या ना, त्यांच्या विरोधात जाऊन जर पोराने लग्न केलंय म्हणल्यानंतर त्यांना राग येणं साहजिक आहे जरा. हां.
ठीक आहे, मग तुम्ही बघा विचारून पाहुण्याला आणि रागाला काय जाऊ नका म्हणा. वाटलंच मी हातापाया पडतो, वाटलंच तुम्ही खर्च करू नका, आमच्याकडून काय होईल ती खर्च. मी म्हणलो पण नाही तुम्हाला की निमा खर्च करा म्हणून, फक्त तुमची परमिशन घ्यायला आलतो आपण की बाबा नाही सगळ्यांनी गोळ्या मिळ्याने आपलं थाटामाटात लग्न करू पोरांचं, एवढंच म्हणायला आलतो मी. काय म्हणायला नाही आलो की तुम्ही अर्धा खर्च द्या, तसं माझं काय सुद्धा म्हणणं नाही.
नाही नाही असू दे की, आता माझं पोरगं नाही वय ते.
बरं इन बाय इवाई रश्मी, निघायचं का मग? हं? पुढं जायचंय मला लगेच, उशीर होईल मग. हो हो इवाई, चला निघूया आपण.
अगं आई पण कशाला एवढं थाटामाटात लग्न करायची काय गरज आहे? आता संजय आणि मी नवरा बायको आहे तसं सगळीकडे कळालंच आहे ना, परत कशाला थाटामाटात लग्न? अगं मला माहित आहे ती सावकार म्हणणार, ती संजयचा बाप म्हणणार आहे ना, अगं लय कडू आहे, आम्हाला कुशाल घराबाहेर राहतोय आम्ही. तुला आतापर्यंत का नाही सांगितलं, म्हणलं तुझ्या डोक्याला ताप नको म्हणून. पण संजय का नाही खरंच लय प्रेम करतो माझ्यावर, माहिती आहे का? पक्ष आले नाही असू दे, थाटामाटात लग्न करायचं नाही तर काय आहे? त्या बाळ्यासोबत कसं तरी मंदिरात लग्न लावून दिलं आणि झालं केलं तुझ्या आयुष्याचं सगळं वाटोळं तुझ्या बापाने. तरी पण ती म्हणतो बाळू पाहुणा चांगला, बाळू पाहुणा चांगला. हां, मग आता ही संजय काय वाईट आहे वय ह्याच्या विरोधात जाऊन? मग कळू दे ना तुझ्या बापाला, कळू दे ना जरा बाहेरच्या लोकांना. घरात कसं बायकोवर हात उघडतो, लाता बुक्याने हाणतो, जनावरासारखा हाणतो मला फार हाणतो का नाही? हां, सून म्हणत नाही, कोण नाही म्हणत, लेक म्हणत नाही, एवढं मोठं. हां, सगळे सुना सुना बाळा आल्यात, लेक जावाय आल्यात, कळतंय का त्याला हाणतो बायकोला? मग त्याला थोडं लोकांनी अपमान केल्यावर कळेल की लोकाला हानभर म्हणाव. नाही तू म्हणते का नाही तुझा सासरा म्हणणार संजयचा बापले हाय डेंजर म्हणून तो सावकार. मग करू दे की थोडा अपमान करू दे, काय करतोय बापले म्हणला ना हातापाया पडतो, हा त्यांना म्हणवतो लग्नाला तयार होत्याल म्हणून थाटामाटात. मग बघू दे ना तुझ्या बापात किती हिंमत आहे ते कळलं मला, का घरातच लय त्याची हिंमत दाखवतो.